संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज की जय. त्यांचा पहिला अभंग. माझी या जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धणी पुरवावया. माझी या जातीचा मजशी मिळेल, कळेल तो सर्व समाचार. संतू म्हणे येते पाहिजे जातीचे, येर गबाड्याचे काम नाही. समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते श्री विनोद नथुजी कावडे, श्री प्रशांत उर्फ संजय कावडे, श्री ईश्वर अर्जुनजी ठाकरे, श्री विठ्ठलराव मुळे, श्री लक्ष्मणजी ठाकरे, श्री राजेंद्रजी नागोसे, श्री मोरभाऊ भरटकर, श्री सीतारामजी करकाडे, श्री पराग पुणाजी लाकडे, श्री भक्तदासजी सहारे, गुणबंजी तराडे, श्री सुधीरभाऊ नागोसे, श्री शरदभाऊ तरारे, श्री संजय ठाकरे, श्री अतुल वसंतराव कावडे, श्री तुषारभाऊ करकाडे, श्री खुशालजी निकुरे, श्री कुसनजी नागोसे, श्री राजेंद्र समर्थ, श्री शरदभाऊ नागोसे यांनी निवडक घरी जाऊन समाजातील समाजबांधवाचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. तसं संजय ठाकरे आणि त्यांची पत्नी सौ कुंतल यांच्या घरी गेले आणि श्री शरदजी नागोसे एक उत्तम संचालक, शेरोशायरीने परिपूर्ण असलेले, यांनी संजय ठाकरे आणि कुंतल ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला आणि संजय ठाकरे आणि सौ कुंतल यांच्याविषयी माहिती दिली. श्री लक्ष्मणजी ठाकरे यांनीसुद्धा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. मोरूभाऊ भरटकर यांनीसुद्धा आपलं मनोगत पण व्यक्त केलं. ईश्वर ठाकरे यांचा मित्र मनोज भाऊ यांनीसुद्धा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. संजय ठाकरेचे लहान बंधू ईश्वर ठाकरे यांनीसुद्धा भावाला आणि वहिनीला तसंच घरची संजय ठाकरे यांची पहिलेपासून समाजासाठी आणि कुटुंबासाठी कशा प्रकारे मदत केली अशा प्रकारचं वक्तव्य केलं. श्री कुसनजी नागोसे यांनीसुद्धा पुष्पगुच्छ देऊन लाडके यांचा वाढदिवस साजरा केला.
सेवानिवृत्त
प्रशांतजी उर्फ संजय कावडे यांनीसुद्धा जन्मदिनी पुष्पगुच्छ देऊन आणि स्तुतीसुमने आणि माहिती असलेली सर्व आपली सर्वांसमोर नमूद केली. यानंतर राजेंद्रजी समर्थ यांनीसुद्धा संजय ठाकरे आणि सौ कुंतल यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना माहीत असलेली इत्थंभूत माहिती श्री संजय ठाकरे यांना गहिवरून टाकणारे शब्दप्रयोग आणि माहिती त्यांनी दिली.
यांना एक नवी ताकद मिळावी, समाजसेवेचं नवं व्रत मिळावं, याच उद्देशाने आम्ही सर्वांच्या घरी जाऊन त्यांचा एक यथोचित त्यांचा एक सत्कार करून त्यांचा वाढदिवस साजरा करतो. ठाकरे सरांचा <clears throat> आणि आमचा परिचय, खरं तर आम्ही एकाच एरियामध्ये राहतो आणि आपल्या समाजाचे व्यक्ती इथे राहतात हे आम्हाला जवळ राहून सुद्धा माहिती नव्हतं. अचानकच एकदा सातपैसे साहेबाकडे यांची भेट झाली आणि ते मग आमच्या घरापर्यंत सुद्धा ते पोहोचले आणि ते इथपर्यंत कसे पोहोचले, म्हणजे या घरापर्यंत कसे पोहोचले हा इतिहास त्यांनी आमच्या घरी सातत्याने 3 दिवस मला वाटते बसून त्यांनी सांगितलं.
शकुंतलने सुद्धा आपल्या पतीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्याच्यापूर्वीच 15 तारखेला तिचा पण वाढदिवस होता, तर संजय ठाकरे यांनीसुद्धा आपली पत्नी शकुंतल हिलासुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शकुंतलने संजय ठाकरेचं वागणं जगावेगळं कसं आहे आणि त्याला सहकार्य कसं केलं ही माहिती दिली. त्यानंतर सत्काराला उत्तर देताना श्री संजय ठाकरे यांनी स्वतःच्या घरासाठी खूप मोठा त्याग केला आहे आणि कुटुंबीय एकत्र ठेवलं आणि सर्वांचे सर्वे सर्व तुषारभाऊ करकाडे ज्यांनी हे सर्व उभारलं आहे, समाजाला मोडलेल्या समाजाला एकत्र आणण्याचं कार्य सध्या ते करत आहे आणि या कार्याची सुरुवात आपण गुरुवर्याचा किंवा आपल्या संघटित करणाऱ्यांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करूया अशी कल्पना त्यांनी डोक्यामध्ये आणली आणि प्रत्येकाच्या काही निवडक घरी जाऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. अशा प्रकारचं एक मिळतं जुळतं समाजाने राहावं अशी कल्पना त्यांना सुचली आणि काही निवडक लोकांना घेऊन ते घरोघरी जाऊन अशा प्रकारचं वाढदिवस साजरा करून शुभेच्छा देतात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you.
जन्मों का संगम है।
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से,
खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से।
भावाची मुलगी आणि मुलगा यांनी सुद्धा संजय ठाकरे यांना केक भरवला आणि शुभेच्छा दिल्या. मुलगी चिन्मयी हिने सुद्धा शुभेच्छा दिल्या.
तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी। तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी। मैं तो तुम्हारे खातिर दुनिया का जहर पी लूंगी।
तेरे पावन चरणों में आकाश झुका देंगे हम, तेरी राह में जो शोले हो तो खुद को बिछा देंगे हम।
ये बंधन तो प्यार का बंधन है।
नमस्कार, जय संताजी. मी संजय ठाकरे. आज माझा 55वा वाढदिवस. या ठिकाणी माझ्या घरी येऊन समाजबांधवांनी साजरा केला. त्यांचे खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा भेटूया.